मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात बोकाळलेल्या अनिर्बंध आणि बेबंद भ्रष्टाचारासंदर्भात राज्याच्या लोकायुक्तांनी एक मोठा निर्णय घेतलाय. लोकायुक्तांनी चौकशीत दोषी आढळलेल्या सर्व अधिकाऱ्यांवर फौजदारी कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे आता बुलढाणा जिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनात मोठा भूकंप लवकरच दिसून येणार असून जिल्हा रुग्णालयात बसून आरोग्य व्यवस्थेला बेशरमपणे आणि बेधडकपणे वाळवीसारखे पोकारणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायद्याचा बडगा उगारला जाणं निश्चितच आहे. त्यामध्ये अनेक मोठ्या धिंड्यांचे बुरखे टराटरा फाडून त्यांचे काळवंडलेले चेहरे जनतेसमोर येणार आहेत. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात वर्षानुवर्षांपासून प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळला आहे. या भ्रष्टाचारात जिल्हा सामान्य रुग्णालयातील बरेचसे अधिकारी आणि कर्मचारी सामील असून त्यांनी आजवर केलेल्या भ्रष्टाचारातून मोठ्या प्रमाणात माया जमवली. या विरोधात गेल्या एक वर्षांपेक्षा अधिक काळापासून दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्याने आवाज उठवण्याचं काम करत आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनकडे या भ्रष्टाचाराचे आणि भ्रष्टाचारांचे सज्जड पुरावे असून या संदर्भात सातत्याने वरिष्ठांकडे पाठपुरावा करण्याचं काम दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज करत आहेत.
तक्रारकर्ते चंद्रकांत खरात यांनीही या भ्रष्टाचाराप्रकरणी सातत्यानं राज्य शासन, आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकारी आणि लोकायुक्तांकडे पाठपुरावा केला. त्यांच्याकडे सर्व पुरावे सादर केले. त्यानंतर चौकशी समितीनेही अधिकाऱ्यांवर ठपका ठेवला. यानंतरही भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई झाली नव्हती. काही दिवसांपूर्वी लोकायुक्तांसमोर झालेल्या सुनावणीत लोकायुक्तांनी चौकशीत भ्रष्टाचारी सिद्ध झालेल्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याचे कडक निर्देश दिले होते. त्यानंतर सर्व यंत्रणेचे धाबे दणाणले. जिल्हा रुग्णालयात जो काही करोडो रुपयांचा भ्रष्टाचार बोकाळला आहे, यात गेल्या काही वर्षामध्ये या ठिकाणी आलेले जिल्हा शल्यचिकित्सक आणि प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक अधिक जबाबदार आहेत. त्याचं कारण की जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर पंडित आणि डॉक्टर तडस यांच्या कार्यकाळात भ्रष्टाचाराचं हे थैमान अधिक वाढलं होतं. त्यांच्या नाकाखाली या ठिकाणी भ्रष्टाचार होत होता. असं असतानाही डॉक्टर पंडित आणि डॉक्टर तडस यांनी या भ्रष्टाचाराला कोणताही आळा घातला नाही. यावरून हे दोघेही या भ्रष्टाचारात दोषी आहेत हे सिद्ध होतं. डॉक्टर तडस जिल्हा शल्यचिकित्सक असताना त्यांनी भांडारपाल या पदावर प्रकाश बोते यांची नियुक्ती केली. या पदावर खरे तर नियुक्त होण्याची बोते यांची लायकी देखील नव्हती. एवढंच नाही तर तक्रार झाल्यानंतर आरोग्य उपसंचालकांनी जिल्हा शल्यचिकित्सक बुलढाणा यांना स्पष्ट आदेश दिले की बोथेंना तेथून तात्काळ हटवा. परंतु डॉक्टर तडस यांनी बेशरमपणाचा कळस गाठत आपल्याच अधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली. बहुचर्चित असलेले डॉक्टर पंडित आणि डॉक्टर तडस आणि भांडारपाल बोते हे तर केवळ भ्रष्टाचाराची उदाहरणं आहेत. भ्रष्टाचार करून ही सर्व मंडळी एवढी माजली आहेत की या भ्रष्टाचाराला रोखण्याऐवजी आपल्याच अधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत होते. यावरून हे अधिकारी म्हणजे भ्रष्टाचाराच्या गुळाला चिकटलेले मुंगळे असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. आता लोकायुक्तांनी या संदर्भात कारवाईचे आदेश दिल्यानं सर्वात आधी डॉक्टर पंडित आणि डॉक्टर तडस यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे, कारण पोलिसी खाक्या बसल्यानंतर हे अधिकारी अक्षरशः पोपटासारखे बोलायला लागतील आणि भ्रष्टाचाराची पाळेमुळे बाहेर येतील. जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारावर कारवाई करण्यासाठी लोकायुक्तांनी जी काही तत्परता आणि प्रामाणिकता दाखवली ती खरंच प्रशंसेस पात्र आहे. लोकायुक्तांचे करावे तेवढं अभिनंदन थोडं आहे. तक्रारकर्ते खरात आणि दैनिक जनसंचलनच्या संयुक्त प्रयत्नांचं हे यश आहे. दैनिक जनसंचलनकडे जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचाराचे सज्जड पुरावे असून ते जेव्हाही लागतील तेव्हा चौकशी समिती किंवा शासनास देण्यास आमची तयारी आहे. आमचा प्रयत्न आहे तो भ्रष्टाचारावर कायमचा घाला घालण्याचा, कारण त्याशिवाय जिल्हा रुग्णालयाची यंत्रणा सुधारणार नाही, कारण ही यंत्रणा भयंकर किडलेली आहे. या स्थितीत जिल्हा रुग्णालयातील सर्व भ्रष्टाचारांवर लवकरात लवकर कारवाई करणं गरजेचं आहे. आणखीही बरेच अधिकारी या भ्रष्टाचारात सामील आहेत, त्यांनाही पोलिसांच्या कोठडीत पाठवून त्यांना पोलीस हिसका दाखवणं गरजेचं आहे. जोपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन शांत बसणार नाही. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात.
काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.